काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
Sir,
No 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 mister Khote, मी तुम्हाला म्हटलं ना तुम्हाला सुट्टी मिळणार नाही म्हणजे नाही.
सण तोंडावर आलाय सर, आणि तुम्ही मला सांगताय सुट्टी मिळणार नाही म्हणून.
म्हणूनच मी तुम्हाला स्पष्टपणे तुमच्या तोंडावर सांगतोय की अहो सणासुदीला कसल्या सुट्ट्या मागता? कंपनीचा बिझनेस प्रमोट करायचे हेच तर खरे दिवस असतात.
पण सर, घरी बायकोला मदत करण्याचे पण हेच दिवस असतात.
बायकोला दिवसा मदत करता?
हा,
I mean बायकोला मदत करता?
मदत करतो सर. ती मला कपडे धुण्यामध्ये, घराची साफसफाई करण्यामध्ये मदत करते. मग मी तिला भांडी घासण्यामध्ये मदत करायला नको का सर? ते माझं कर्तव्य आहे sir.
Oh yes, you are right. Khote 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 Khote, मी माझ्या बायकोला नाश्ता बनवण्यात नेहमी मदत करतो, कारण ती मला स्वयंपाकात मदत करते.
काय सर, काय सर, काय सर, काय सर? आ सर तुम्ही पण.
पण हे सगळं ऑफिसच्या कामाआधी आणि ऑफिसच्या कामानंतर. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला सुट्टी मिळणार नाही.
सर, सणासुदीच्या दिवशी तर मला घरी भरपूर कामं असतात सर. पंखे साफ करणं, गाद्या उन्हात वाळत घालणं, घराची साफसफाई करणं, डबे घासणं. आणि सर, तुम्ही जर का मला सुट्टी दिलीत नाहीत ना सर, तर ही सगळी कामं माझ्या बायकोला एकटीला करावी लागतील सर.
मिस्टर खोटे, तुमचा खरा प्रॉब्लेम मला कळतोय, पण मी तुम्हाला सुट्टी देऊ शकत नाही.
पण सर, माझं हे ऍप्लिकेशन रद्द करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
मला काय अधिकार?
येस येस,
मला काय अधिकार? अरे मी तुमचा बॉस आहे.
आहात ना बॉस? बॉस आहात ना? मग मला ह्या कागदावर लिहून द्या, मी तुला सुट्टी देऊ शकत नाही. मग बघा काय करतो ते.
काय करणार? काय करणार तुम्ही?
तुम्ही लिहून द्या, मग मी दाखवतो मी काय करतो ते.
तुम्ही मला चॅलेंज देताय?
चॅलेंज देतोय, लिहा, मला सुट्टी मिळू शकत नाही.
तुम्हाला काय वाटतं मला लिहिता येत नाही?
मग लिहा ना, सुट्टी मिळू शकत नाही.
लिहू?
लिहा, सुट्टी मिळू शकत नाही.
नक्की लिहू?
लिहा, सुट्टी मिळू शकत नाही.
मग घ्या,
लिहा.
तुम्हाला सुट्टी मिळू शकत नाही.
येस, घ्या.
आता सांगा काय करणार?
काय करणार? हे ऍप्लिकेशन मी घरी नेऊन बायकोला दाखवणार. तिला सांगणार की मला सुट्टी मिळू शकत नाही, घरातली सगळी कामं तुला एकटीला करावी लागणार. Thank you sir, thank you. मला तुमच्याकडे हीच अपेक्षा होती सर.
पाहिलं, नवरे हे असे असतात. आपल्याला असं वाटतं की ते आपला खूप विचार करतात, पण खरं सांगू, ते फक्त स्वतःचाच विचार करतात.
हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.